नमस्ते, माझं नाव सोनाली गजानन पाटील, क्रमांक पाच, इलठणपाडा दिघा येथे माननीय आपले अ, जगदीशभाई गवते यांनी आपल्या वॉर्ड क्रमांक पाच मध्ये फ्री कॅम्प लावलेला आहे.
सन्माननीय न- जगदीश गवते, त्याचप्रमाणे सन्माननीय आमच्या मॅडम अ, शुभांगी गवते यांनी हा खरोखर जो अतिउत्तम कार्यक्रम राबवला आहे आणि हा खरोखर गरजेचा आहे, कारण काय ह्या झोपडपट्टी जो कसं माहिती आहे, हातावर कमवून पानावर खाणारे लोक आहेत त्यांना.
मी जो हा कॅम्प ठेवलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो, कारण त्यांनी आज ज्या लोकांच्या सुविधा आहे, लोकांना बाहेर फिरायला जायला म्हणजे बाहेर जायला लागतं, त्यापेक्षा त्यांनी कॅम्पची सुविधा उपलब्ध करून दिली. आणि.
शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते आणि रोटरी क्लब ऑफ नवी मुंबई यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एक मधील क विभागात असणाऱ्या स्थानिक नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व आयुष्यमान कार्ड नोंदणीच्या नाव नोंदणी शिबिराचे आयोजन इलठण पाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्राच्या ठिकाणी आयोजित केले गेले होते, ज्यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपल्या आरोग्याची तपासणी तसेच आयुष्यमान कार्डचे नाव नोंदणी मोठ्या प्रमाणात केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात नागरिकांसाठी मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, हाडांची खनिज घनता तपासणी, ज्येष्ठ नागरिक कार्ड तसेच घरकाम करणाऱ्या महिलांसाठी अपघात विमा योजना, त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत योजना अशा विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत शिबिराचा लाभ घेतला. याविषयी स्थानिक नागरिकांनी जगदीश गवते व शुभांगी गवते यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
इलठणपाडा विभागामध्ये जगदीशभाई गवते, अंगी गवते मॅडम या सगळ्या आम्हाला मदत केलेली आहे. त्यांच्यासाठी मी खूप खूप त्यांच्या आभार मानते.
त्यांनी जो हा कॅम्प ठेवलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानतो, कारण त्यांनी आज ज्या लोकांच्या सुविधा आहे, लोकांना बाहेर फिरायला जायला म्हणजे बाहेर जायला लागतं, त्यापेक्षा त्यांनी कॅम्पची सुविधा उपलब्ध करून दिली. आणि त्याचप्रमाणे आयुष्यमान हा का कार्डाचं जे जेणेकरून लोकांना जे बाहेर ऑपरेशनसाठी जो हे असतो म्हणजे जास्तीत जास्त खर्च होतो, जी सुविधा वारंवार म्हणजे त्यांना लोकांना कुठे पण पैसे खर्च करून काढायला लागतात, तर ते सुवि उपलब्ध मोफत करून दिलं. आणि त्याबरोबर कॅम्पमध्ये जे ई सी जी पासून डोळे चेकअप, हेल्थ चेकअप पूर्ण, तर त्यासाठी त्यांचे म्हणजे शतशः आम्ही आभार मानतो.
नमस्ते, माझं नाव सोनाली गजानन पाटील. अ, आज मी इथे Rotary Club of Navi Mumbai Link Town Airoli Foundation, त्याचप्रमाणे एक्लॉन हॉस्पिटल कोपरखैरणे यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या इथे वॉर्ड क्रमांक पाच इलठणपाडा दिघा येथे माननीय आपले अ, जगदीशभाई गवते यांनी आपल्या वॉर्ड क्रमांक पाच मध्ये फ्री कॅम्प लावलेला आहे हेल्थ चेकअपचा, त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड, त्याचप्रमाणे घरकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी त्यांनी अ, नागरिकांचं खूप म्हणजे सहकार्य केलं आहे आणि मी सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचे अ, माननीय भाई गवती अ, जगदीश गवते, त्याचप्रमाणे शुभांगीताई गवते यांचं अ, अभिनंदन करते की त्यांनी हे अ, नागरिकांसाठी सेवा उपलब्ध करून दिली.
आज या ठिकाणी इलठणपाडा प्रभाग क्रमांक पाच यामधून अ, सन्माननीय न- जगदीश गवते, त्याचप्रमाणे सन्माननीय आमच्या मॅडम अ, शुभांगी गवते यांनी हा खरोखर जो अतिउत्तम कार्यक्रम राबवला आहे आणि हा खरोखर गरजेचा आहे. कारण काय, ह्या झोपडपट्टी जो कसं माहिती आहे, हातावर कमवून पानावर खाणारे लोक आहेत, त्यांना हा कसं आहे, हा हा जो उपक्रम आहे, ज्या ठिकाणी आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तर बऱ्याच काही गोष्टीचा त्या ठिकाणी पैसे मोजावे लागतात, परंतु आता ही स्कीम ह्या सन्माननीय नगरसेवक लोकांनी आमच्याकडे आणलेली आहे, या गावामध्ये राबवली. ह्या ह्या गोरगरिबांसाठी अतिशय अत्युत्तम, म्हणजे सगळ्या सुविधा ह्या ठिकाणी मिळतात. औषधं असू दे, त्यांच्या आयुष्यमान कार्ड असू दे किंवा त्यांच्या शरीर चेकअप असू दे, म्हणजे ह्या ज्या सुविधा आहेत ह्या उपलब्ध खरं गरजेचं आहे.
त्याचप्रमाणे या संदर्भात माजी नगरसेविका शुभांगी गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज अ, इलठणपाड्यामध्ये ह्युमन व्हॉइस फाउंडेशन आणि रोटरी क्लब ऑफ नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इलठणपाड्यामध्ये फुल बॉडी चेकअप, त्याच्यामध्ये E C G, eye checkup, bone density checkup असे विविध उपक्रम लाव राबविण्यात आले आहे. त्यामध्ये भरपूर अ, इलठणपाड्याच्या रहिवाशांनी भरपूर अ, प्रतिसाद दिला आणि भरपूर जणांनी येऊन अ, इथे आपला हेल्थ चेकअप करून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. तसंच त्याचबरोबर आज अ, इथे अ, घरकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत भरपूर प्रमाणात आहेत, त्यांच्यासाठी आमच्या मार्फत आम्ही त्यांचं मेडिक्लेम इन्शुरन्स काढण्यात आलं आहे. आयुष्य ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान कार्ड अ, ह्याचाही आम्ही इथे कॅम्प लावलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांना इलठणपाड्यातल्या रहिवाशांना विनवणी करेन की त्यांनी इथे येऊन ह्याचा अ, लाभ घ्यावा.